Audio Jungle. Audio Jungle.
उपस्थित सर्व ज्या निंबाळकर ताई, कविता महिला जिल्हा उपाध्यक्ष राजश्रीताई, सर्व पदाधिकारी, आजी माजी नगरसेविका, आमचे सहकारी मित्र संतोषदादा निंबाळकर, आदरणीय आमचे मार्गदर्शक अनिल पाटील साहेब, केशवबापू गोगरे, श्रीधर कांबळे सर, नेताजी पाटील साहेब, ढगे वकील साहेब, रेणके आप्पा, उपस्थित सर्व आता पाठीमागं लांब बसले सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी, सर्व पदाधिकारी, पत्रकार बांधवांनो, आज या ठिकाणी आमच्या बहीण अर्चनाताई यांची उमेदवारी या ठिकाणी निश्चित झाली आणि ताई सगळ्याच माझ्या समोर बसलेल्या भगिनी ह्यांच्या महिलांचाच कार्यक्रम पहिला या ठिकाणी महिलांना मी या ठिकाणी मान देऊ शकलो, त्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे. आज पहिलीच प्रचाराची या ठिकाणी सभा किंवा आपली ओळख आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणून आपण या ठिकाणी आपल्याला उपस्थित राहण्याची मी विनंती केली होती आणि त्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी आपली ओळखही होईल सर्व माता भगिनींची आणि सर्व पत्रकार बांधवांची, सर्व बार्शीकरांना, पूर्ण जनतेलाही संपूर्ण आपल्याबद्दलची माहिती होईल या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करत असताना आज सर्व माझ्या या परिसरातील महिला महिला भगिनी पण उपस्थित आहेत. निश्चितपणानं ताई कुठलीही काळजी करू नका. आपण या ठिकाणी मी राणादादा साहेब, अभिमन्यू पवार साहेब, चौगुले साहेब, बसवराज पाटील साहेब, सगळेच आम्ही आमदार त्या ठिकाणी ज्यावेळेस सातत्यानं धाराशिवची उस्मानाबादची उमेदवारी आम्हाला निश्चित करायची होती आणि बरेच दिवस ह्याच्यामध्ये चालली होती की नेमका उमेदवार कोण, जवळपास वीस ते बावीस नावं समोर येत होती सातत्यानं, परंतु सातत्यानं गेल्या आठ दिवसामध्ये सातत्यानं माझ्या समोर ताई तुमचं नाव सातत्यानं समोर यायचं. कारण मी ज्यावेळेस मला सहा महिन्यापूर्वी फडणवीस साहेबांनी विचारलं होतं की राजाभाऊ नेमकं उमेदवार कोण असायला पाहिजे, कारण मला या संपूर्ण मतदारसंघामध्ये ताई सांगायला हरकत नाही की ज्यावेळेस शहाण्णव साली आदरणीय बापू कांबळे साहेब उभारले होते, बापू कांबळे दोन वेळेस खासदार झाले, आम्ही बरोबर होतो.
त्यानंतर आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब उभारले, आम्ही त्यावेळेस बरोबर होतो. आता नंतरच्या कालावधीमध्ये काही पक्षांतर बदल झाले, ज्यावेळेस आम्ही बरोबर नव्हतो त्यावेळेस रवी सर त्यांच्याबरोबर होतो, ताई ते खासदार झाले. गेल्या वेळेस पण आम्ही ज्यांच्याबरोबर होतो ते खासदार झाले. आज तुमचा सख्खा भाऊ तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे, अजिबात काळजी करायचं काय कुठलं कारण नाही. कारण या ठिकाणी काम करत असताना बार्शी बरोबरच आसपासच्या गावातली सुद्धा पूर्ण शहाण्णव पासून मी फिरत असताना या संपूर्ण मतदारसंघामध्ये काय करावं लागतं, नेमकं कोण उमेदवार असावा ह्याची निश्चितपणानं आम्हाला जाणीव ताई या ठिकाणी झालेली होती. म्हणूनच या ठिकाणी उमेदवारी देत असताना मला एवढंच या ठिकाणी म्हणायचं की कुणालाही राजकारण करताना अहंकार येऊ नये. एवढा अहंकार मी कधीच पाहिलेला नव्हता की थेट ज्या व्यक्तीने आज आपल्या देशाचं नाव संपूर्ण जगभर अभिमानानं घेतात अशा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना चॅलेंज देणं इतपत कुणाची कॅपॅसिटी किंवा लायकी नाही, अशा पद्धतीचं मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. आणि शेवटी ज्यावेळेस मी मगा म्हणलं की नेमकं उमेदवार कोण असावा, की सहा महिन्यापूर्वी चर्चा झाली होती की आम्हाला वाटलं ही जागा भाजपला सुटते, म्हणून मी अभिमन्यू पवार किंवा दादा अशा दोघांपैकी उमेदवारी द्यावी अशी मी फडणवीस साहेबांना विनंती केलेली. परंतु नंतर नंतर या ठिकाणी शिवसेना शिंदे साहेबांची, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी आणि आदरणीय अजितदादा असं महायुतीचा आर पी I Athawale साहेबांचा गट, परत जानकर साहेबांचा, अशा सगळ्याच घटक पक्षांचं एक महायुती झाली आणि त्यामधनं ही जागा गेली राष्ट्रवादीला. आणि राष्ट्रवादीला जागा गेल्यानंतर नेमकं आमचे सहकारी मित्र राणादादांना नेमकं भारतीय जनता पार्टीचे आमदार असल्यामुळं ते राजीनामा देणं, उभा करणं ताई हे फार आम्हाला आम्हाला थोडं कठीण दिसू लागलं. त्याच्यामुळं ज्यावेळेस माझ्या सातत्यानं सगळ्यांना मी ज्यावेळेस पाच दिवस मुंबईला थांबलो, परत माघारी एक दिवस आलो आणि एका दिवसात कमीत कमी सात आठशे जणांची आम्ही बार्शीमध्ये पण चर्चा केली. त्याचबरोबर जवळपास मतदारसंघामध्ये कमीत कमी चारशेच्या आसपास फोन केले आणि मी तुमच्या बाबतीमध्ये सगळ्याच मतदारसंघामध्ये भूम, परांडा, वाशी, कळंब, तुळजापूर, धाराशिव, उस्मानाबाद या सगळ्या मतदारसंघामध्ये तुम्ही काय काय कार्यकर्त्यांनी तुम्हाला पण फोन केले असतील, मी माहिती घेतली. आणि ज्या भगिनी सक्षमपणानं आज सगळ्यांना मी ओळख करून देऊ इच्छितो की अत्यंत ताई जरी तुम्ही या ठिकाणी कमी बोलला असाल तरी मला तुमच्याबद्दलची पूर्णपणे माहिती आहे की एखाद्या पुरुषाच्या पेक्षा एक पाऊल जास्त टाकून तुम्ही अत्यंत धाडसानं सर्वसामान्य गोरगरीब जनतेला आधार देण्याचं काम करता, ही मी पूर्णपणे त्या सगळ्या गोष्टीची माहिती घेतलेली आहे. आज आपण जिल्हा परिषदच्या उपाध्यक्ष होतात, महिलांच्या संघटनेच्या माध्यमातून आपण फार मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी महिलांसाठीच नाही तर ज्या ज्यावेळेस राणादादा मुंबईला असतात किंवा इतर कामामध्ये असतात त्या त्यावेळेस सगळी धुरा एकाच तालुक्यातली नाही, तुम्ही अख्ख्या जिल्ह्याची धुरा त्या ठिकाणी सांभाळता. आपल्याला फार मोठा वारसा आहे. आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब की ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आम्हाला पूर्णपणे माहिती आहे ताई की ज्यावेळेस पवार साहेबांचा राजकारणामध्ये हे जर प्रवेश झाला किंवा पवार साहेबाला राष्ट्रवादी पक्ष पण काढायचा होता किंवा वेळोवेळी पवार साहेबांच्या पाठीशी पाठराखण करण्याचं काम आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केलेलं आहे. फार मोठी ताकद त्यांनी सातत्यानं पवार साहेबांच्या पाठीशी उभा केली. संपूर्ण राज्यामध्ये फार मोठं काम केलं. त्या ठिकाणी जे धाराशिव जिल्ह्यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांचा दुर्दैवानं आपला वर्ष परवर्षमधला तालुका आहे, त्याला जिल्हा आहे, धाराशिव जिल्हा आहे, बार्शी तालुका आहे, त्याला दुर्दैवानं आपण काहीच करू शकत नाही दुष्काळाला. दर दहा वर्षातनं आपल्याला <clears throat> चार वर्ष दुष्काळाच्या परिस्थितीला सामोरं जावं लागतं. तरी देखील एवढे मोठे साठवण तलाव धाराशिव जिल्ह्यामध्ये करणं किंवा धाराशिव जिल्ह्याची एवढी मोठी ओळख करून देणं ही काही सोपी गोष्ट नाही. आणि अशा रीतीनं डॉक्टर साहेबांनी काम केलेलं, तोच वारसा आदरणीय दादांनाही लागला. दादांनी अत्यंत, दादांचा स्वभाव तर कमी बोलत असतो, मीच उलट तरी काय काय वेळेस दादांना कुरकुर करत असतो, दादा तुम्ही गबसच जाऊ नका. आणि गपचीप काय काय वेळेस दादांचा अत्यंत सुसंस्कृतपणाचा स्वभाव आहे. आता समोरनं कसा विषय येतो ते तुम्हाला पण माहित आहे आणि मला पण माहित. आणि या ठिकाणी आपल्याला जर आर्य कोणी म्हणलं तर आपण कार्य म्हणल्याशिवाय गपचीप बसणं चुकीचं ठरतं, असं मी ह्या मताचं आहे. आणि त्यामुळं भविष्यकाळामध्ये मला तुमच्याबद्दल पूर्णपणे खात्री आहे की तुम्ही अत्यंत आक्रमक आणि प्रत्येक कार्यकर्त्याचं किंवा जनतेचं काम करण्यामध्ये सातत्याने पुढाकार या ठिकाणी घेऊन काम करण्यापैकी एक भगिनी आहेत. निश्चितपणाने या ठिकाणी कुठलीही काळजी करण्याचं कारण नाही ते, कारण या ठिकाणी मी आपल्यालाही सांगू इच्छितो की आमच्या आयुष्यात पण कधी आम्हाला आठवत नाही की एवढा निधी बार्शी तालुक्याला मिळाला. जवळपास आज अडीच हजार कोटीहून अधिक निधी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकार ज्यावेळेस स्थापन झालं त्यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या आशीर्वादानं त्यांच्या मार्गदर्शनातून शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले, आता अजितदादाही उपमुख्यमंत्री म्हणून आहेत. ह्यांनी फार मोठी काळजी आमच्या बार्शी तालुक्याची घेतलेली आहे. बार्शी तालुक्याला अत्यंत एक वेगळ्या दिशेनं नेण्याचं काम या सर्व नेते मंडळीच्या मार्गदर्शनातून आम्ही करतो. आज हे काम करत असताना आम्ही जी पंचवीस तीस वर्ष पाठीमागं राहिलेलो होतो, जवळपास सातशे कोटी रुपये आमच्या शेतीच्या पाण्याकरता दिले. आज सगळ्या माझ्या भगिनी बसलेत, सगळ्यांना पूर्णपणे तुमच्या मनातली गोष्ट मला माहित आहे की भाऊ आमच्या नळाला पाणी येत नाही, पाण्याची अडचण होती, सगळी समस्या मी जाणतो, काळजी करू नका. सगळी ताईनं व्यवस्था मी केलेली आहे, कुठं बोर मारायचे, कारण दुर्दाचा मगाच मी सांगितलं की आपला तालुका हा दुष्काळी पट्ट्यातला तालुका आहे. उजनीमध्ये थोडं पाणी आहे, चांदणीचं धरण पूर्णपणे शंभर टक्के आटलेलं, एक थेंब पण पाणी आपल्याला मिळत नाही. आज भगवंताच्या कृपेनं आपल्या ज्या विहिरी होत्या त्या विहिरी पण आटलेल्या आहेत, तिथलं सुद्धा पाणी आपल्याला कमी मिळतंय. फक्त सगळी मदार आपली उजनी धरणावरतीच. आणि या सर्व गोष्टीचा विचार करून आपल्याला आदरणीय फडणवीस साहेबांनी दोनशे शहाण्णव कोटी रुपये ताईनं दिलेले आहेत. आणि पुढच्या वर्षी तुम्हाला कधीही कुठली रोज साडेचार कोटी लिटर पाणी येणार आहे, एक थेंब पाणी कमी पडणार नाही, हे हमी मी शंभर टक्के देतो. परंतु ह्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा येणाऱ्या अडीच महिन्यामध्ये जेवढे टँकर लागायचे तेवढे टँकरची व्यवस्था केली जाईल. ज्या ज्या भागामध्ये बोर आहेत तिथं मोटरी बसवतो, त्या त्या भागामध्ये पाण्याच्या टाक्या बसवून आपण त्या त्या ठिकाणी प्रत्येक टाकीला चार चार नळ करून <clears throat> कुठलीही गैरसोय होणार नाही अशा पद्धतीने आठ दहा दिवसामध्ये सगळं नियोजन आखलेलं आहे. सोमवारी आपण भगवंत देवस्थानच्या कडेच्या ज्या विहिरी आटू लागलेल्या आहेत तिथं बोर घेतोय, ते पाणी त्या विहिरीमध्ये टाकतो आणि संपूर्ण शहरामध्ये एकाच भागात नाही तर संपूर्ण शहरामध्ये ग्रामीण भागामध्ये सुद्धा पाण्याची अडचण आहे, त्या ठिकाणी सुद्धा टँकर आपल्याला द्यायचे. तर अशा रीतीनं हे आसमानी संकट आपल्यावरती आलेलं आहे, त्याची पूर्णपणे जाणीव आहे. त्याचं निराकरण करण्याकरता रात्रीचा दिवस आम्ही या ठिकाणी करतो. परंतु आज शेतीच्या पाण्याचा सुद्धा प्रश्न आपला सुटलेला आहे. पुढच्या वर्षी आपल्या शेतांना बार्शी तालुक्यामध्ये पाणी मिळणार आहे, पिण्याचं पाणी मिळणार आहे. प्रत्येक गावागावामध्ये आपण जलजीवन मिशनच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनातून पाण्याची योजना मंजूर केलेल्या आहेत. आता ताईने सांगितल्याप्रमाणे बार्शी शहरात कुठलाच रस्ता आणि कुठला भाग असा नाही की त्या ठिकाणी आपण विकास कामं केली नाहीत किंवा रस्ते, गटारी, दिवाबत्ती, खेळाची मैदानं, बाग बगीचा, आता आपल्याला लक्ष्मी सोपान असेल, शंकेश्वर उद्यान असेल, अहिल्यादेवी होळकर असेल, महात्मा गांधी उद्यान असेल, सगळी उद्यानं अत्यंत सुंदर आपल्याला केलेले आहेत. तळ्यावरती बोटिंगचं आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. आज या ठिकाणी महिला बचत गटाच्या माध्यमातून आपण चांगल्या पद्धतीचं ग्रामीण आणि शहरामध्ये काम करतोय. रोजगार निर्मिती करता आपण नवीन नवीन उद्योग या ठिकाणी तालुक्यामध्ये आणलेले आहेत. एम I D सीचं काम युद्ध पातळीवरती नवीन नवीन कारखाने त्या ठिकाणी उभा राहत आहेत. आपल्या हाताला त्या ठिकाणी ज्या सर्वसामान्य माझ्या गोरगरीब महिला आहेत त्यांना सुद्धा रोजगार मिळणार आहे, सर्वसामान्य नागरिकांना रोजगार मिळणार आहे, माझ्या तरुणांना रोजगार मिळणार आहे. आणि बार्शीच्या अर्थकारणामध्ये फार मोठी वाढ निश्चितपणाने पुढच्या एक वर्ष दीड वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होणार आहे. कारण जो अडीच हजार कोटीचा निधी आला तो पाण्यासाठी निधी आलेला आहे आणि एकदा पाणी झालं, एम I D C पूर्णपणे क्षमतेनं चालू झाली तर निश्चितपणानं त्या तालुक्याचं अर्थकारण वाढतं. एकतर आपला अगोदरच तालुका एक संपन्न असा तालुका. या तालुक्यामध्ये व्यापार मोठ्या प्रमाणामध्ये चालतो. या तालुक्यामध्ये वैद्यकीय क्षेत्र फार मोठ्या प्रमाणामध्ये, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये फार मोठी प्रगती आपण या ठिकाणी केलेली आहे. आदरणीय डॉक्टर कर्मवीर जगदाळे मामा, भाऊसाहेब झाडबोके, आदरणीय बारबोले अण्णा असतील, ह्या सर्व आदरणीय चंद्रकांत नाना, असे सोलाके काका, अशी सगळी थोर व्यक्तिमत्व त्यांनी शैक्षणिक संस्था मोठ्या केल्या. या ठिकाणी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरिबांना शिक्षण घेता आलं. शिक्षणाच्या माध्यमातून नोकऱ्या लागल्या, डॉक्टर झाले. जे डॉक्टर झाले त्यांनी बार्शी सोडली नाही. या ठिकाणी मोठमोठे हॉस्पिटल केले. पंचवीस पंचवीस तालुक्यातनं कोरोनामध्ये रुग्ण या ठिकाणी येत होते. एवढी मोठी उलाढाल आज प्रत्येक क्षेत्रामधून या ठिकाणी होती. अत्यंत बार्शी संपन्न अशी बार्शी होते. आणि हे सगळं होत असताना या सर्व गोष्टी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण करतो. आज त्यांनी लक्ष दिलं म्हणून आज आपल्याला निधी या ठिकाणी शिंदे साहेब, फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा या तिघांच्या माध्यमातून मिळतोय. बांधवांनो, भगिनीनो, आणि भविष्य काळामध्ये आपल्याला जर बार्शीची आणखीन मोठी प्रगती करायची असेल तर निश्चितपणानं आपल्याला ताईला त्या ठिकाणी खासदार म्हणून आपण पाठवल्यातच जमा आहे, परंतु जास्तीचं मताधिक्य आपण या ठिकाणी बार्शी तालुक्यातून द्यायचंय. आणि निश्चितपणाने या ठिकाणी ताई मी तुम्हाला शब्द देतो की आम्ही कुठेच मागं हटणार नाही. अत्यंत ताकदीनं ही निवडणूक आमच्या स्वतःच्या कुटुंबातली निवडणूक आहे आणि तुम्ही आमच्या कुटुंबातले एक भगिनी सदस्य आहेत, या नात्यानं आम्ही ही निवडणूक लढवू. कुठलीही काळजी करू नका. बार्शी तालुक्याच्या बाबतीमध्ये बिंदास राहा. फक्त चार पाच वेळेस आपल्याला इकडे चकरा मारायच्यात. <clears throat> चार ते पाच दिवस तुम्ही प्रचाराला या. तुम्ही सगळी टीम ही तुमच्याबरोबर सगळ्या पदयात्रेमध्ये असेल. बार्शी शहरामध्ये आपल्याला दोन दिवस काढावं लागतील, वैराग शहरामध्ये एक दिवस आपल्याला जायचंय. त्याचबरोबर मोठी मोठी जी गाव आहेत तेवढी तुम्हाला जास्त आम्ही त्रास इकडे बार्शीमध्ये होऊन देत नाही. कमीत कमी चार ते पाच दिवस फक्त पांगरी, उपळाई, अशी पानगाव ही मोठी मोठी जेवढी गाव आहेत एवढ्या मोठ्या मोठ्या गावाला तेवढं तुम्हाला फक्त चार ते पाच दिवस या बार्शी तालुक्यामध्ये द्यायच्यात. आणि एखाद्या मोठ्या सभेला ज्यावेळेस आदरणीय फडणवीस साहेब आणि आदरणीय अजितदादा येतील सभेला, त्या दिवशी एक उमेदवार म्हणून आपण हजर राहावा. बाकीचं तुम्ही इतर तालुक्यामध्ये जेवढं जास्तीत जास्त लक्ष द्या ते तेवढं द्या. निश्चितपणानं बार्शी तालुक्याच्या माध्यमातून मी आपला शब्द देतो की एक भाऊ म्हणून एक बहिणीला फार मोठी ओवाळणी या ठिकाणी मत मतदान रूपी दिल्याशिवाय मी राहणार नाही अशा पद्धतीचा शब्द देतो. आणि आपण खासदार झालायच अशा शुभेच्छा अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.